चिप्स आणि कुरकुरे खाल्ल्यावर आपण जे रॅपर सहज कचरा म्हणून फेकून देतो, तो कचरा वापरून तिने ब्रँडेड बॅग्स आणि पर्स बनवल्यात. मंडळी, महाराष्ट्राच्या लेकीने खरंच कौतुकास्पद कामगिरी करत अनेकांसाठी प्रेरणादायी उदाहरण उभं केलंय. या लेकीचं नाव आहे amita deshpande. अमितांनी फक्त 1 लाख रुपयांची गुंतवणूक करत recharkha नावाचा इको सोशल ब्रँड उभा केलाय, जो आज करोडोंच्या उलाढालीत आहे. त्यांच्या कंपनीत प्लास्टिकचा पुनर्वापर करून बॅग्स, पर्स आणि इतर अनेक उपयुक्त वस्तू बनवल्या जातात. या वस्तू गावांमधल्या कारागिरांकडून तयार केल्या जातात. त्यामुळे एकीकडे पर्यावरणाचं रक्षण होतं तर दुसरीकडे ग्रामीण महिलांना रोजगारही मिळतो. अमेरिकेत सोडलेली नोकरी ते फक्त 1 लाख रुपये गुंतवून स्वतः उभा केलेला करोडोंचा व्यवसाय. अमिताचा हाच प्रवास आज आपण उलगडून बघणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. 2013 साली एका भारतीय तरुणीनं अमेरिकेतील एक गलेगठ्ठ पगाराची नोकरी सोडून भारतात परतण्याचा मोठा निर्णय घेतला. ही तरुणी म्हणजेच amita deshpande. अमिता यांचा जन्म महाराष्ट्रातील लोणावळ्याजवळ असलेल्या एका छोट्याशा गावात झाला होता. त्यांचे वडील अजित देशपांडे हे सुद्धा उद्योजक होते. ते मासेमारीसाठी लागणाऱ्या जाळ्या तयार करायचे. लहानपणी अमिता आणि त्यांच्या बहिणीचे सुरुवातीचे दिवस लोणावळ्यातच गेले. पुढे वडिलांच्या व्यवसायाच्या निमित्तानं त्यांचं अख्खं कुटुंब पुण्यात आलं आणि नंतर सिल्वासामध्ये स्थायिक झालं. अमिताला पर्यावरणाविषयी पहिल्यांदा रुची लागली ती इयत्ता 8वीत असताना. त्यावेळी तिने राज्यस्तरीय स्पर्धेत भाग घेतला होता, ज्यात पर्यावरण आणि प्रदूषणावर चर्चा होती. त्यांना विशेष लक्ष घालावंसं वाटलं ते घनकचरा व्यवस्थापन या विषयावर, कारण त्या काळात हा विषय फारसा चर्चेत नव्हता. त्यावेळी इंटरनेट सहज उपलब्ध नव्हतं. त्यामुळे माहिती मिळवण्यासाठी तिने आपल्या गावातील सरकारी अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आपलं सादरीकरण तयार केलं. या प्रयत्नांसाठी त्यांना बक्षीसही मिळालं आणि त्याच क्षणापासून बायोडिग्रेडेबल हा शब्द त्यांच्या आयुष्यात विशेष महत्त्वाचा ठरला. पुढे इयत्ता 10वी नंतर amita deshpande पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेजसाठी दाखल झाल्या होत्या. त्यांनी 2001 ते 2005 या कालावधीत पुण्यातील Cummins College of Engineering for वुमनमधून IT क्षेत्रात पदवी मिळवली. शिक्षण पूर्ण होताच त्यांनी 2005 मध्ये KPIT या IT कंपनीत नोकरीला सुरुवात केली आणि 2009 पर्यंत तिथे IT professional म्हणून काम केलं. फक्त आपल्या नोकरीपुरतंच त्यांचं लक्ष मर्यादित न राहता त्यांनी कंपनीच्या CSR टीममध्येही सक्रिय सहभाग घेतला होता. या माध्यमातून त्या अनेक पर्यावरणपूरक आणि सामाजिक उपक्रमांमध्ये स्वयंसेवक म्हणून कार्यरत होत्या. हळूहळू त्यांच्या मनात पर्यावरणासाठी काहीतरी वेगळं करण्याची इच्छा वाढत गेली. शिवाय लहानपणापासून त्यांचं स्वप्न होतं की आपल्या देशात राहून समाजासाठी आणि पर्यावरणासाठी काहीतरी काम करायचं. या ध्येयाने प्रेरित होऊन 2015 मध्ये त्यांनी पती अभिषेक परांजपे यांच्या सोबतीने the Eco Social Tribe Private Limited he company सुरू केली. केवळ 1 लाख रुपयांच्या भांडवलावर त्यांनी recharkha हा पर्यावरणपूरक ब्रँड बाजारात आणला. recharkha brand अंतर्गत ते प्लास्टिकच्या टाकाऊ कचऱ्याचा पुनर्वापर करून वेगवेगळ्या प्रकारच्या हँडमेड वस्तू तयार करतात.
यामध्ये बीच बॅग्स, पोटली bags, wallets, lunch bags, laundry bags, gym duffel bags, yoga mat bags, planters आणि कटलरी किट्स यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे प्रत्येक वस्तू तयार करताना सुमारे 15 ते 100 प्लास्टिकचे तुकडे वापरले जातात, जे अन्यथा कचऱ्यात गेले असते. सध्या त्यांच्या recharkha the eco social tribe नावाच्या 2 स्टोअर्स पुणे आणि मुंबईत कार्यरत आहेत. amita deshpande यांच्या recharkha ब्रँडमधील वस्तूंची किंमत साधारणतः 550 रुपयांपासून 3800 रुपयांपर्यंत असते. ही किंमत त्या वस्तू बनवायला लागणाऱ्या वेळ, मेहनत आणि कौशल्य पाहून ठरवली. ही कंपनी हळूहळू मोठी होत गेली आणि आज तिचा वार्षिक टर्नओव्हर म्हणजेच उलाढाल 2 कोटी रुपयांवर पोहोचले. सध्या recharkhaमध्ये एकूण 61 लोक काम करतात, त्यापैकी 55 जण कारागीर आहेत. हे कारागीर 2 वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या छोट्या कारखान्यांमध्ये काम करतात. एक कारखाना महाराष्ट्राजवळ दादर हवेली जिल्ह्यात सिलवासा जवळील एका गावात आहे, तर दुसरा पुण्याजवळ 60 किलोमीटर अंतरावर भोर तालुक्यात आहे. हे दोन्ही कारखाने मिळून सुमारे 2000 चौरस फुटांच्या जागेत पसरलेले आहेत. आज recharkha केवळ प्लास्टिकचा कचरा कमी करत नाही, तर गावातल्या महिलांना काम देतं, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करतं. शिवाय हाताने कताई आणि पारंपरिक विणकामाचा वारसाही या माध्यमातून जपला जातोय. विशेष म्हणजे या कामात वापरला जाणारा सुमारे 90% कच्चा माल हा घरांमधून आणि सोसायट्यांमधून गोळा केला जातो. आज recharkha त्यांच्या ब्रँडमधील उत्पादने पर्यावरणाची काळजी घेणाऱ्या ग्राहकांमध्ये चांगलीच लोकप्रिय ठरली आहेत. तर मंडळी, ही होती amita deshpande यांची अनोखी आणि तितकीच प्रेरणादायी गोष्ट. एक साध्या गावातून आलेली मुलगी जिने अमेरिकेतील IT नोकरी सोडून भारतात परत येत प्लास्टिक कचऱ्याला सोनं बनवलं. recharkha सारख्या ब्रँडमधून तिनं पर्यावरणाचं रक्षण तर केलंच, पण ग्रामीण महिलांना रोजगाराचं सशक्त साधनही दिलं. तिची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.